नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जोशी बन्सीमहाराज परिवाराच्या वतीने पलंगाची पूजा व महाआरती संपन्न. एसी रेकॉर्डचे कमांडिंग ऑफिसर डी एस नेगी यांनी केले स्वागत. नगर तुळजा भवानीच्या पलंगाचे भुईकोट किल्ला येथे जोशी यांच्या घरी आगमन झाल्यावर बन्सीमहाराज मिठाईवाले जोशी परिवाराच्या वतीने पूजा व महाआरती करण्यात आली. यावेळी आर्मड स्कोर सेंटर अँड स्कूलचे एसी रेकॉर्डचे commanding officer D S Negi, major Rajesh Mundel, Rajkumar, Sanjay व साधना जोशी, कौशल जोशी, गोविंद जोशी, मनोज जोशी, गोपी जोशी, आस्था जोशी, नुपूर जोशी, कृष्णा जोशी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. स्टेट बँक चौकातून वाद्याच्या गजरात पलंगाचे आगमन झाले. यावेळी महिला भाविकांनी फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. पूजेनंतर सर्वांना महाप्रसाद, नाश्ता, जलपान देण्यात आले. मोठ्या संख्येने भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी नेगी म्हणाले, मी प्रथम आज दर्शन घेतले. जोशी परिवार दोनशे वर्षापासून अशा धार्मिक व सामाजिक काम करतो, त्यामुळे मला आनंद झाला आहे. त्याच्यामुळे हे भाग्य मला मिळाले. हा पलंगाचा प्रवास ऐकून मी थक्क झालो आहे. तसेच दळणवळणाची कुठलीही साधने उपलब्ध नसताना पूर्वीच्या काळी देवीच्या मानक-यांनी किती कष्ट घेतले असतील याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. राज्याच्या दूरदूरच्या भागात येऊन आपल्या सेवा आजही अखंडपणे ते बजावतात. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.